हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सुप्रभात सगळ्यांना. तर इथे ना मी स्वयंपाकाची तयारी करते आणि इथे आज बनवणार आहे कोबीची आणि भेंडीची भाजी. तर त्यासाठी सर्व आवरून घेतलेलं आहे. तर आता इथे सुरुवातीला ना मी कोबीची भाजी बनवते. तर आज दोघांच्याही आवडीच्या भाज्या बनवते. आणि रुद्रला जर विचारलं काय भाजी बनवूया म्हणून तर तो भेंडीच म्हणत असतो आणि यशला म्हणलं तर तो कोबी म्हणत असतो. आणि जर यशच्या आवडीचं बनवलं तर तो यश रुद्रचं म्हणणं असतं की तू दोघांच्या पण आवडीचं बनवायचं, त्याच्या आवडीचं बनवलं तर माझ्या आवडीचं बनवायचं असं म्हणत असतो. यशचं आपलं काय नसतं, जसं असेल तसं ठीक आहे म्हणतो, जरा समजून घेतो. पण रुद्रचं आपलं नसतं, त्याच्याच आवडीचं बनवते, माझं नाही बनवत, तो त्यालाच जास्त लाड करते असं म्हणत असतो. सो लहान आहे म्हणून समजूत काढावी लागते. चला तर मग आता इथे मस्तपैकी कोबीची भाजी बनवलेली आहे आणि छानपैकी पाणी वगैरे नाही घातलेलं, तर तेलामध्येच त्याला वाफलून घेतलेलं आहे. आणि इकडं भेंडीची जी भाजी आहे तर आता चपाती बनवते सुरुवातीला आणि मग त्याच तव्यामध्ये भेंडीची पण भाजी मस्त फ्राय करून घेते. तर कोबी फोडणी टाकली ना तर थोडी तेलामध्ये वाफलून घ्यायची आणि कूट लगेच नाही टाकत मी, तर वाफली ना छान मऊ पडली ना कोबी तर तेव्हा मी कूट टाकते शेंगाचं आणि मग त्यावरती झाकण टाकून परत एखादी वाफ घ्यायची त्याला. तर पाणी वगैरे अजिबात टाकत नाही, फक्त तेलामध्ये छानपैकी वाफून घेते भाजी. अशी बनवलेली भाजी खूप मस्त लागते. का सगळं
हा मम्मी, झालं.
आवरलं?
मम्मी, देवाला तीन तीन बोटाने बत्ती लावतील का चार?
तीन बोटांनी लावायचं असते, असं करून लावायचं तीन बोटांनी. हे तीन बोट असतात ना आपले, ह्याला पूर्ण विभूती लावायचं आणि असं लावायचं महादेवाला. यश रुद्राची आंघोळ झालेली आणि रोजच्याप्रमाणे ते महादेवाच्या मंदिरात गेलेले आणि इथे माझं सर्व स्वयंपाक वगैरे आवरलेलं. आणि ह्या डब्यामध्ये जे आहे तर ते साया आहे, ते जमा केलेले रोज म्हणजे जमा करून करून आता आठ दिवस झालेले आहेत, तर आठ दिवसाला हा डब्बा भरतो आणि दर आठवड्याला मी ना तूप बनवते ह्याचं. तर मी असं भगुण्यामध्ये वगैरे वतून असं रवीनं वगैरे हलवून ताक नाही बनवत, म्हणजे लोणी वगैरे काढत नाही, ते व्यवस्थित येतच नाही, म्हणजे जास्तीचं तूप वगैरे निघतच नाही आणि त्याला बराच वेळ टाईम जातो. मग त्यापेक्षा मी काय करते, मिक्सरला लावून घेते. तर छोटं भांडं आहे, मोठे भांडं जे आहे तर त्याचे पत्ते खराब झालेले आहेत म्हणून मोठं भांडं वापरत नाही. तर हे एकदम छोटं भांडं आहे, तर ह्याला दोन ते तीन वेळेस लागतील, थोडं थोडंसं घेऊन असं मिक्सरला फिरवून घेते. आणि म्हणजे लोणी खूप जास्तीचं येतं, अजिबात म्हणजे गाठी वगैरे आतमध्ये राहत नाहीत. म्हणजे साईचे ना दूध आपण छान तापवलं ना एकदम कडक साई येते, मग ते आपण तसंच विरजण टाकलं ना तर ते हलवते वेळेस पण रवीनं ना तसेच गाठी गाठी राहतात. पण जे मिक्सरला फिरवून घेतलं ना तर ते सर्व गाठी वगैरे काही राहत नाहीत, एकदम छान असं लोणी खूप असं जास्तीचं निघतं. तर त्यामुळे मग मी मिक्सरलाच फिरवून घेते आणि मग नंतर एका पातेल्यामध्ये सर्व ओतलं ना तर थोडंसं रवीनं हलवलं ना तर एकदम लोण्याचा गुळा जो आहे तर तो घट्ट असा येतो. तर आता थोडं हलवून घेतलेलं आहे मी आणि मग आता हे रवीचं वगैरे सर्व लोणी पुसून घेते आणि एका पातेल्यामध्ये मी सर्व लोणी काढून घेते. आणि लोणी ना दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याचं ना म्हणजे आपण तूप वगैरे कडवलं ना तर आंबूसपणा वगैरे लागत नाही, तूप पण जास्ती खराब होत नाही. त्यामुळे ना दोन ते तीन पाण्याने चांगलं धुवायचं लोणी आणि एक दोन वेळेस लोणी धुतलं ना तर ते पाणी मी ताकामध्ये ओतते आणि परत जर धुतले जास्त दोन तीन पाण्याने लोणी तर ते पाणी मी ताकमध्ये ओतत नाही, तर ते बाजूला सांडून देते मी. आणि इथं घेतलेलं आहेत ब्राऊन कलरचे ब्रेड, म्हणजे लोणी बनवले होते म्हणून हे बोललेले की नाश्त्याला काय नको ब्रेड आणि आम्ही लोणी खातोत म्हणून. आणि यशला तर रुद्रला तर सर्दी झालेली होती आणि त्याला आवडत पण नाही, तो नको बोललेला. आणि यश आणि हे खाणार होते तर त्यांच्यासाठी मग ते ब्रेडला मी सर्व लोणी वगैरे लावून देत आहे. तर मंदिरला जाऊन आल्यानंतर ना अभ्यास करत बसलेले, त्यांचा अभ्यास होता करायचा, तर त्यामुळे ते अभ्यासला बसले होते. आणि माझंही स्वयंपाक वगैरे चालू होतं, मग त्यांना नाश्त्यासाठी काहीच नव्हतं दिलेलं. तर आता त्याचे पप्पा पण मागितलेले होते यशचे की ब्रेड आणि लोणी खाणार आहे म्हणून. मग यशला पण म्हणलेलं खातो का, तर त्यांनी हो बोललेलं. तर आता अभ्यास वगैरे करायलेत, तर त्यांना आता हे देते खायला. रुद्र तर नाही खाणार आणि त्याला तसंही सर्दी खोकला झालेला आहे, तर यशला. तर आता हे कामावून आलेले आहेत आणि दिवसभरचं काही शूट नाही केलेलं, तर सकाळचाच व्हिडिओ घेतला होता. म्हणजे स्वयंपाक वगैरे मुलांचं जे नाश्ता वगैरे होतं तर ते सकाळचंच मी व्हिडिओ घेतलेला होता. तर आता व्हिडिओ काय नाही शूट केलेलं दिवसभरचं. तर आता हे आलेले आहेत आणि यांच्या डोक्याला लावायचं आहे मेहंदी, तर त्यासाठी मी मेहंदी भिजवते आणि मग माझं काय आहे स्वयंपाक तर ते करते. तर मला ना ह्यांच्या डोक्याला मेहंदी लावायची आहे. तर ही मेहंदी निशा मेहंदी आहे ब्लॅक कलरची आणि खूप केस पांढरे झालेले आहेत, तर त्यामुळे आणि रविवारी वगैरे लावायचं म्हणलं तर वेळच नव्हता भेटलेला, तर त्यामुळे लावलेलंच नाही. तर खूप केस पांढरे दिसत होते, तर त्यामुळे त्यांनी लावायला सांगितलेली, म्हणजेच की भिजवायला सांगितलेली. आता स्वयंपाक वगैरे बनवलं ना तर मेहंदी वगैरे लावते. एखादा तास ठेवून ना मग परत ते वॉश करतील. आणि सकाळी वगैरे लावायचं म्हटलं तर होत नाही, ते सव्वा आठ वाजता जातात, त्यामुळे सकाळचा आंघोळ वगैरे नाश्ता तर त्यामुळे होतच नाही. तर त्यामुळं आताच लावावी म्हणून भिजू घालते मेहंदी. तर मेहंदी वगैरे भिजवलेली आणि ह्यांना विचारलेलं की भाजीसाठी काय बनवू म्हणून, तर ह्यांनी बोललेलं की जास्तीचं भूक वगैरे नाही, जेवण करायला उशीर झालेला होता, तर आता कांदा भजी बनव म्हणलेलं. आणि पाऊसही येत होता आणि पाऊस वगैरे यायले ना तर हमखास कांद्या भजीची आठवण होते. तर मग इथे ना मी आता कांदा भजी बनवणार आहे, तर त्यासाठी कांदा वगैरे कट केलेला आणि ते जे पान घेतलेले होते तर ते ओव्याचे पान होते. तर कुंडीमध्ये ना मी ओव्याचं झाड लावलेलं आहे, तर म्हणलं की ओव्याचे पान टाकून आपण कांदा भजी बनवूया. तर त्यासाठी ना मी इथे का जे ओव्याचे पान होते तर ते चूर चुरा करून ना तर त्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि इथे ना मस्तपैकी आता कांदा भजी बनवणार आहे. आणि यश रुद्रला तर खूप आवडतात, रुद्रला काही जास्तीचे नाही आवडत, यशला आवडतात. पण तो आज पावसामध्ये भिजलेला तर त्याला थोडीशी ताप आलेली आहे आणि रुद्रला तर दोन दिवस झालेलं सर्दी झालेली आहे. तर आणि आता यश रुद्रला जेवण कर म्हटलं तर नको बोलतायत, सर्दीमुळे पण काही खावंसं वाटत नाही आहे. तसंच काहीतरी थोडंसं खाऊ वगैरे घालते आणि गोळ्या औषध वगैरे देते मुलांना. तर इकडे आता मस्त गरमागरम भजी आता तयार झालेली आहेत. यश जरा गोळी खा मग कर अभ्यास. पप्पा आणले तो गोळी सांगून काय व्हायला सांग.
काय नाही, थंड वाजायले शाळेमध्ये.
पावसात भिजला ना?
हो, पावसात भिजलो.
छत्री दिली होती की
जाताना ऊन पडलं होतं.
हम्म. कुठं ग्राउंडवर खेळायला गेला होता?
मग हा, मग थोड्या वेळाने पाऊस पडलं.
हम्म. हम्म. खातो का विरघळून दिला असं?
खातो.
आता चांगला काटा यायले खातो म्हणून. घे रुद्र ये रे बाळा, पावसात भिजलं ना सर्दी ताप येतेच. ये रुद्र बाळा, वाफ घ्यायची का तुला सांग?
नको.
नुसतं औषध पिता. उठ मग नीट उठून औषध पिऊन झोपाचं अंतरण करून देते चांगलं बाळाला. हात लावून शिंका असं सांगते नीट सांगाले पाणी खाली.
आता झोपायचं औषध घेऊन आता झोपायचं. लवकर वाफ घेतो, पप्पा औषध घातले त्याच्यामध्ये. उठ लवकर, लवकर उठ.
झोप आल्या.
मग झोपायचंच आहे तेवढं वाफ घेतल्यानंतर ना.
वापस
उठ लवकर, उठ उठ, मशीन चालू करायला पप्पा तो. उठ लवकर, उठ उठ उठ, गुड बाय ना बाळ.
उठ पटकन. अरे गाणं बोला.
घे लवकर चल. झालं का यश तुझा अभ्यास?
बस खाली, खाली बस.
नीट घेते, वाफ हे व्हायला लागले बघ. खोकला किती यायला लागले. तर आमची जेवणं वगैरे झाली आणि यश रुद्रचं पण आवरलेलं. यश काय आपलं औषध वगैरे घेऊन तो अभ्यासाला बसलेला आहे, पण रुद्रच खूप चिडचिड करत होता. त्याला थोडीशी ताप पण आलेली, त्यामुळं जेवायला पण नको म्हणलेला. तर मग आमचं जेवण वगैरे आवरून त्याला पण जीव वगैरे घातलं आणि परत औषध वगैरे पाजून ना त्याला वाफ वगैरे देऊन आता झोपवलेला आहे त्याला. आणि ह्यांचं पण चालू होतं की मेहंदी लाव माझ्या डोक्याला, कारण मेहंदी लावल्यानंतर ना एक तास बसावं लागतं, मग तुझं करत बस म्हणून. पण रुद्र जास्तीचं चिडचिड करत होता, त्याला झोप पण आलेली, तर त्यामुळं त्याचं सर्व उरकले आणि परत मग ह्यांच्या केसाला आता मेहंदी लावायला घेतलेला आहे. तर ह्यांचं कसं झालेलं आहे, सुट्टीला वेळच नव्हता मिळालेला, त्यांच्या मागं कामं असल्यामुळं सुट्टीला काही लावता आलेलंच नाही आहे. आणि तसं पण आता म्हणलं तर रविवारी वगैरे लावेन म्हणलं तरी तसं, तर उद्या माझा वाढदिवस होता, तर मग मी ह्यांना मेहंदी लावते वेळेससुद्धा म्हणजे कळत होते की बर्थडे माझा आणि सर्व तयारी तुमचीच चालू आहे म्हणून ह्यांना मी कळत होते. तरी सर्व डोक्यांना आता मेहंदी सर्व लावून झालेली आहे. तर हा त्यांचा फायनल लुक. तर आता एक तास बसून परत मग ते वॉश करून घेतील. तर आता माझी ना ह्यांच्या केसांना मेहंदी वगैरे लावायची झालेली आणि ह्यांच्या केसांना मेहंदी लावते वेळेस आठवलेलं की मी दुपारीच कोरफड काढून ठेवलेली होती, म्हणजेच माझ्या केसांना ना hair mask मला तयार करायचा होता आणि केसांना खूप असे फाटे फुटलेले आहेत, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. त्याच्यामुळे ना मी तर hair mask बनवणार आहे. आणि केस खूप ड्राय झालेले आहेत, म्हणजे सतत ना शॅम्पू करायचं आणि मला तेल वगैरे लावणं होतच नाही आहे. कसं रील्स पण करते दुपारी, परत शॉर्ट व्हिडिओ ते असतात, त्यामुळे ना केसांना तेलच लावणं होत नाही, तर त्यामुळे केस खूप ड्राय झालेले आहेत. आणि तसंही माझा वाढदिवस आलेला आहे, तर त्यासाठी मला केस माझे खूप शा सिल्क शायनिंग दिसावेत म्हणून ना मी hair mask तयार करणार आहे. तर त्यासाठी ना मी इथे कोरफड घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून त्याचे जे बाजूचे काटे वगैरे आहेत तर ते सर्व काढून घेतलेले आहेत आणि कोरफड मधोमध कट करून घेत आहे, म्हणजेच त्याचे दोन भाग करायचे आहेत आपल्याला आणि त्यामध्ये दोन घटक ॲड करायचे आहेत, ते म्हणजेच मेथीचे दाणे आणि जवस. आणि कोरफडचा जो गर आहे आतला तो आपल्याला अजिबात काढायचा नाही, फक्त बाजूचे काटे काढायचं आणि मधोमध त्याचे कट करायचे, दोन भाग करायचे आपण.
आणि त्याच्यामध्ये ना मेथीचे दाणे आणि जवस ते सर्व टाकून घ्यायचं व्यवस्थित. त्या जो कोरफडचा गर आहे आपण जो कट केलेला आहे तर त्याच्या मधोमध आपण ना मेथीचे दाणे आणि जवस आहे तर ते सर्व त्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि जो दुसरा जो भाग आहे तर तो त्याच्यावरती झापण टाकायचा आणि एक कॉटनचा रुमाल घेऊन ओला करून त्यामध्ये ते व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि त्याची घडी पॅक घडी घालून घ्यायची आणि तो सर्व कोरफड पॅक करून घ्यायचा त्या कापडामध्ये, जेणेकरून ना त्या मेथीचे दाणे जो जवस आहे तर त्याला छानपैकी मोड वगैरे येतील आणि त्याच्यापासूनच आपल्याला मास्क करायचा आहे. तर तो मास्क तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण मेथीचे दाणे आणि जवस जो आहे तर त्याला मोड यावे लागतील, त्यामुळे आपल्याला ह्या रुमालमध्ये ना पॅक एक दिवस तरी ठेवावे लागेल आणि मोड आल्यानंतर ना आपण त्यापासून मास्क तयार करूया, जेणेकरून आपल्याला केसांची जे फुटी फुटलेले आहेत तर ते कमी व्हायला मदत होतील. आणि मेथीच्या दाण्यामध्ये खूप असे सारे प्रोटीन्स आहेत आणि जवस जे आहे ते आपल्या केसांना खूप सिल्की आणि शायनिंग बनवतं. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.